नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आत्तापर्यंत आपण बघितलं की कशा प्रकारे अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा झाला, त्याचप्रमाणे दुसरीकडे ईश्वरी आणि राकेशचा साखरपुडा होता होता मोडलाय. कारण या राकेशने अचानक काकांची तब्येत बिघडली असं सांगून तिथून पळ काढला. कारण त्याला आकाशने आधीच इन्फॉर्म केलं होतं की अंजलीताईची तब्येत बिघडल्यामुळे अर्णव आता तिकडे ईश्वरीकडे जायला निघाला आहे आणि त्यामुळेच अर्णवला हे समजलेलं असतं राकेशला की अर्णव इथे येतोय आणि म्हणूनच काकांच्या तब्येत बिघडल्याचा बहाणा करून तो तिथून पळ काढतो. आणि त्यामुळेच प्रेक्षकांना इकडे ईश्वरीचा साखरपुडा होता होता राहून जातो आणि आता राकेश हा चांगुलपणाचा आव्हानात पुन्हा तिच्याच घरी येऊन असं सांगायला लागतो की काकांची तब्येत बिघडल्यामुळे मी ईश्वरीला अंगठी नाही घालू शकलो, पण आता ह्या दोन दिवसातच आपण मुहूर्त उरकवून टाकूया. कारण त्याला इतकी घाई लागलेली आहे, त्याला हेही माहीत झालेलं आहे की त्याच्यामागे काही रिपोर्टर आहेत, खबरी आहेत आणि ते सगळं काही आता अर्णवपर्यंत पोहोचायला मला मदत करायला आलेले आहे आणि त्यामुळेच मी काही ती मदत अर्णवपर्यंत पोहोचू देणार नाही असं सुद्धा राकेश ठरवतो. आणि या राकेशने आता सहाणे गुरुजींना धमकावले की सहाणे गुरुजी, तुम्हाला जर माझ्या तावडीतून सुटायचं असेल आणि जर पूर्ण मोबदला हवा असेल तर तुम्हाला आता एकच करावं लागेल, ते म्हणजे माझ्यासोबत ईश्वरीच्या घरी यावं लागेल आणि त्यांना सांगावं लागेल की ह्या येत्या दोन दिवसात मुहूर्त उरकवून टाका, कारण माझं नाही तर ते तुमचं ऐकतीलच. आणि मी असं सांगितलं की तुमची तब्येत खूप सिरियस होती, त्यामुळे तुम्ही पण असं दाखवायचं की तुम्ही एक पेशंट आहात. त्यांच्या घरी गेल्यावर त्यांना कळायला नको, डाऊट यायला नको की मी साखरपुडा होतो होता उठून निघून गेलो होतो आणि तुमचं कारण मी घरी सांगितलंय असं तो सांगू लागतो प्रेक्षकांनो. आणि सहाणे गुरुजी पण आता राकेशचं ऐक-, ऐकताना दिसत आहेत, कारण कालपर्यंत त्यांच्या डोक्यात एकच गोष्ट होती की राकेशने मला माझा मोबदला दिला नाहीये आणि म्हणूनच मी त्याचं भांडं आता फोडणार आहे ईश्वरीच्या घरच्यांसमोर, मी राकेशला एक्सपोज करणार आहे असं त्यांनी ठरवलेलं असतं. पण राकेशने जेव्हा त्याने धमकी दिली तेव्हा त्याला किडनॅप केलं सहाणे गुरुजीला आणि त्यामुळेच ते खूप घाबरले, कारण आता त्यांना असं वाटतंय की हा माणूस इतका विचित्र आहे की माझा जीवसुद्धा घेऊ शकतोय, कारण त्या राकेशच्या धमक्या असतातच अशा की त्यामुळे तो कोणालाही घाबरवण्याचा प्रयत्नच करत असतो प्रेक्षकांनो. तर आता पुढे आपण असं बघतोय की अर्णव हा त्या गुंडाला सुद्धा मारहाण करत आता त्याला सुद्धा डांबून ठेवलेलं असतं पाटीलला, कारण हा पाटील जेव्हा अर्णवबरोबर फोनवर बोलत असतो तेव्हा ह्या राकेशनं ऐकलेलं असतं आणि नेमका राकेशचाच विषय तो बोलत असतो, त्यामुळे राकेशला आता खूप चीड आलेली असते. तो म्हणतो की काय रे, तू माझ्या खबऱ्या कोणाला पोहोचवणार होत्या, तुला काय करायचं आहे, किती मोबदला मिळाला तुला याच्या बदलात, याच्या डबल मोबदला मी तुला देईल, पण समोरच्याला काही माझ्याबद्दल इन्फॉर्म करायचं नाही.
पण तो पाटील फार हुशार आहे आणि अर्णव त्याचा जवळचा मित्र असल्यामुळे हा पाटील आता खूपच घाबरतो आणि त्याला एकाही प्रश्नाचं उत्तरच देत नसतो. त्याचा फक्त एकच विचार चालू असतो की हा राकेश इथून गेला ना की मी इथून कसं सुटायचं याचा तो विचार करत असतो. आता राकेश खरोखर तिथे नसतो आणि हा पाटील आता स्वतःला सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. एकतर अशी जाड मोठी अशी दोरखंडच त्या गुंडावरती म्हणजेच त्या ह्या राकेशने आता त्या खबऱ्यावरती अशी लावून बांधून ठेवलेलं असतं पाटीलला आणि हा पाटील आता कसं सुटायचं याचाच विचार करत असतो. आता राकेश तिथे नाही आहे म्हटल्यावर पाटील आता सोडण्याचा प्रयत्न करत असतो स्वतःला. खूप वेळ तो सोडवूनही पाहतो पण तरी ती गाठ काही सुट सुटतच नसते. तरी कशीबशी आता त्याने ती गाठ सोडलेली आहे आणि तिथून आता पळ काढलेला आहे. कारण तो धावत धावत कुठे जाणार, तर तो आता अर्णवला भेटण्याच्या वेगात दिसतोय. कारण कालपासून अर्णव सर माझी वाट पाहत असतील आणि मी तरी ते किडनॅप झालो होतो आणि आता मी ही गोष्ट अर्णव सरांना सांगूनच राहील. म्हणूनच आता तो अर्णवच्या घरी आलेला असतो आणि अर्णवला त्याला पाहून आता खूपच असं धक्काच बसतो, कारण इतकं त्याचा चेहरा खराब केलेला असतो ह्या राकेशने, खूप त्याला मारझोड केलेली असते. त्यामुळे पाटीलचा चेहरा पूर्णपणे असा रक्तबंबाळ झालेला असतो आणि त्यामुळेच अर्णवला त्याला पाहून खूप टेन्शन येतं. तर आता हा पाटील म्हणतो की साहेब, काल मी तुम्हाला फोन केला होता, पण त्यानंतर असं झालं की त्या राजेश भोसलेने मला किडनॅप केलं आणि मला बघा ना किती मारलं, माझी ही अवस्था त्या राकेशमुळे झाली आहे. तेव्हा अर्णवला पण पाटीलची खूपच दया येते. अर्णव म्हणतो की तुम्ही इतके कसे बेसावध राहिलात, तुम्हाला माहिती नाही का अशा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी खूप असं गुप्त ठेवावं लागते माहिती, मग तुम्ही इतक्या समोरासमोर त्यांचं काय करत होते, त्याने कसं काय ओळखलं, तुम्ही फोनवर बोलताना बघत नाही का आजूबाजूला? तेव्हा तो पाटील म्हणतो की सर, इतक्या रात्री मला काय माहिती होतं तिथे तडफडणार आहे, मला तर समजलं नाही की हा माणूस तिथे काय करत होता. तेव्हा तर अर्णवला पण जरा डाऊटच येतो, तो म्हणतो की काय चाललंय काही समजतच नाही. मग आता पाटील हा विचार करतो की अर्णवला सांगून टाकायचं. म्हणूनच आता तो म्हणतो की मला तुमच्या जिजूंबद्दल एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे तुम्ही त्या राजेश भोसलेचा शोध घेत आहात ना, मग तो तिसरा तिसरा कोणी नसून ईश्वरीचा जो मित्र आहे ना राकेश, तो तुमचा जिजू आहे जिजू. असं म्हटलं आता अर्णवच्या कानात तेच गोष्ट फिरू लागते की तुमचे जिजू, तुमचे जिजू आहेत ईश्वरीचे मित्र राकेश तुमचे जिजू आहे असं तो पाटील म्हटल्यानंतर आता तेच तेच रिपीट आता अर्णवच्या कानामध्ये गुणगुणू लागतात ते शब्द. कारण आता अर्णवला असं वाटत असतं की आत्ताच्या आत्ता जाऊन त्या राजेश भोसलेला थोबाडात मारावे आणि त्याला खाली पाडावं, त्याला जबरदस्तीने आता हे लग्न मोडायला भाग पाडावं असं त्याला काही सुचत असतं आणि त्यामुळे अर्णव पूर्णपणे खचून जातो. तेव्हा आता त्याला बाहेरून असं समजतं की ईश्वरी आणि राकेश दोघं एक मंदिरात गेलेले आहे दर्शनासाठी आणि म्हणूनच रा अर्णवसुद्धा त्याच मंदिरात आलेला असतो. कारण आज काही झालं तरी मी पुरावे शोधूनच राहणार आणि काही राहिलं असेल तर ते आता मला कळूनच जाईल असं तो ठरवतो. त्यामुळे आता अर्णव हा राजेश भोसले नक्की हा माझा जिजू आहे का याच्या शोधात असतो आणि देवळात गेल्यावर तो बराच वेळ त्यांची वाट पाहू लागतो. तेव्हा ते ईश्वरी आणि राजेश दोघंही तिला समोरून येताना दिसतात. म्हणूनच तो स्वतःला जरा लपवतो दूर आणि थोडंसं जसं अर्धा भाग डोळ्याचा उघडा ठेवून तिथून लपून लपून बघत असतो. त्याच वेळेला राकेश या ईश्वरीसाठी ओढणी घेत असतो आणि ईश्वरीला शॉपिंग करून देत असतो. आणि देवळात ते दोघंही आता मंदिरातून देवदर्शन करून बाहेर आलेले असतात. तेव्हा आता अर्णव म्हणतो की मी आता राकेशला कसं पकडू आणि मारू हेच त्याला समजत नसतं, कारण ईश्वरी समोर असल्यामुळे ईश्वरीला काही त्याला कळू द्यायचं नसतं. आणि मग राकेश आता नेमकंच फोनवर रेंज नसल्याने तो रेंजसाठी जरा बाजूला येतो. तेव्हा आता राकेश असा आवाज दिल्यावर अर्णव त्याला पटकन राकेश म्हणून आवाज देतो. तेव्हा आता इथे या राकेशला खूपच भीती वाटते. तो म्हणतो की राकेश, कोण राकेश, मी नाही ओळखत. तेव्हा आता अर्णव मागचा पुढचा विचार न करता फटकन एक सणकण त्या राकेशच्याच म्हणजे अंजलीच्या नवऱ्याच्या एक कानाखाली ओढतो आणि आता मात्र त्याच्या कानातून जाळच व्हायला लागतो. तो खूपच घाबरतो. तो म्हणतो की काय रे अर्णव, तू हे काय करतोयस? तेव्हा तो म्हणतो की तुम्ही माझे जिजू आहात ना, तुमचे काय धंदे चाललेले आहेत बाहेर, काळे धंदे. तुम्ही त्या ईश्वरीच्या त्या इंदुरी जिलेबीबरोबर लग्न करायला निघालात. अहो काय कमी आहे माझ्या ताईमध्ये? आत्ताच्या आत्ता मी जातो आणि माझ्या ताईला सांगून देतो की तुम्ही किती ता स्वच्छ आहात आणि किती तुमचे विचार आणि तुमचं समाजसेवा ही आहे का. मी आता ताईला विचारूनच राहणार. तेव्हा अर्णव हसू लागतो, राकेश हसू लागतो आणि तो अर्णवलाच वेड्यात काढत असतो. तो म्हणतो की काय, तू माझं सत्य तुझ्या ताईला सांगशील? अरे यातून काय होणार आहे? ताईचा आणि माझा संसार मोडेल एवढंच ना. अरे पण तिच्या पोटात माझा अंश वाढतो त्याचं काय? त्या दोन जीवाशी बाईला तू हे सत्य सांगितल्यावर काय होईल? आता अर्णवने मात्र तिची ती कमजोरी अशी मोठी कैच केलेली आहे. ती म्हणजे अशी की अंजली आता प्रेग्नंट आहे आणि राकेशचं असं म्हणणं आहे की माझं जर सत्य अंजलीला समजलं तर ती किती मोठा धक्का तिला बसेल आणि तिच्या बाळावर सुद्धा परिणाम होईल. आणि त्यामुळेच अर्णव तू माझं सत्य तिला सांगण्या अगोदर दहा वेळा विचार कर, कारण तुझी बहीण आता दोन जीवाशी आहे आणि एवढ्या वर्षांचा संसार हा तुझ्याच बोलण्यावरून जर मोडणार असेल तर ती सुद्धा तुझ्याशी वाईट होईल पण माझ्याशी नाही. तो खूप हसू लागतो आणि त्यामुळे अर्णवचा खूप संताप होतो. आता त्याला काही समजत नसतं की राकेश जे काही बोलत असतो त्याच्यावरच तो आता विश्वास ठेवतो आणि तो म्हणतो की खरंच माझी ताई दोन दोन जीवांशी आहे आणि मी तिला अशी धक्कादायक गोष्ट सांगितली तर तिचं काय होईल, ती जिवंत राहण्याच्या लायकीची सुद्धा राहणार नाही. आणि मी ताईला हे सत्य सांगू शकत नाही की तिचा म्हणजेच आता मी काहीच सांगू शकत नाही असं तो म्हणू लागतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता अर्णव हा राकेशला म्हणजेच तर या राजेश भोसलेला आता तपास केलेला असतो आणि तो समोर आल्यामुळे अर्णव त्याला प्रश्न विचारतो की तू काय केलंस काय? तू साखरपुडा होता होता साखरपुडा झालाही नव्हता आणि तो उठून पळून गेला. मला काही दिसलं नाही का? तेव्हा तर मी आलो होतो. तू माझ्यापासून लपला लपून बसलास ना, माझ्यापासून पळ काढलास ना. तुला काय वाटलं, तू खूप स्मार्ट आणि हुशार आहेस का? अरे तुझ्यापेक्षा मी खूप शातीर आहे असं तो म्हणू लागतो राकेश. आणि त्यामुळे अर्णवला पुढे काही बोलायला सुचतच नसतं.
तर पुढे आता आजी ह्या अर्णवला म्हणतात, काय रे अर्णव, मी बघते तुझा साखरपुडा झाला पण तू लावण्याबरोबर व्यवस्थित वागतच नाहीये. अरे तिच्या मामा मामीचा फोन आला होता, ते लग्नाचा मुहूर्त कधी आहे असं विचारताय. मग मी काय म्हणते, तुझ्या मनात काही नसेल तर लग्नाचा मुहूर्त आता दोन चार दिवसात धरला तर चालेल का? त्यावर आता अर्णव म्हणतो की नाही नाही, दोन चार दिवसात नाही, मला थोडा विचार करू द्या. तेव्हा आजी पुन्हा कमजोर होतात. तर इकडे लावण्या आणि वल्लरी आलेलेच असतात. त्या दोघी आता लावण्या आणि ईश्वरी या दोघी समजूत काढू लागतात की कशा प्रकारे आता दोन दिवसात मुहूर्त आलेला आहे लग्नाचा. असं म्हटल्याबरोबर आता नम्रताही ईश्वरीला सांगत असते की ताई एकदा पुन्हा विचार कर, तुझी शेवटची संधी आहे विचार करण्याची, पुढे तुला कोणी मागे ये म्हणणार नाहीये, पण आता तुला नक्की सपोर्ट करतील. तेव्हा खरंच तुझ्या मनात असेल ना तरच तू राकेशला हो बोल आणि त्याच्याशी लग्न कर, नाहीतर मग अर्णव सरांचं मनसुद्धा तू जपायला पाहिजेस. एकदा अर्णव सरांना विचारून बघ ना ईश्वरी. तेव्हा ईश्वरी म्हणते की काय विचारू? तेव्हा सुप्रिया लगेच विषय बदलत म्हणते नम्रता की हेच विचारायचं की साखरपुडा होतोय मग कसं काय, असं मुद्दामून विचारत राहायचं. तर प्रेक्षकांनो आता इथे आपण पाहणार आहोत की इथे आता असं बघायला मिळतंय की राकेशने दोन दिवसाच्या मुहूर्तावरच ईश्वरीचं लग्न लावून घेण्याचा प्लॅन केलेला आहे. आणि ते पण आता अर्जुन सॉरी हा अर्णव आहे ना, आता हा अर्णवच असं विचार करायला लागतो की आता मी ताईला काही सत्य सांगू शकत नाही, कारण मी ताईला जर सत्य सांगितलं तर तिला खूप मोठा धक्का बसेल. आणि आजी मात्र अर्णवला असं म्हणू पाहतायत की बाळा तू खुश तर आहेस ना, की फक्त माझा विचार करून त्या लावण्याबरोबर साखरपुडा केला आहेस, तशी ती मुलगी चांगली आहे म्हणायला, तुला काही फसवणार वगैरे नाही हं, आणि तुझ्या लाईफस्टाईल तुझ्या स्टेटससारखी आहे ती, तेव्हा आता मी तर काही बोलू शकत नाही आणि त्यामुळेच तू आता तुझा विचार करून घ्यायचा आहेस असं त्या म्हणू लागतात.
शेपूट गेलं, शेपूट
तर प्रेक्षकांनो आता ईश ही ईश्वरी खूपच चिंता करत आहे, तिला काही समजत नाही आहे की आता काय करू, घरच्यांना सांगू तरी कसं कायच ते विचार करत असते. पण इकडे मात्र अरुणने कन्फर्म केलेलं आहे की मी ज्या राजेश भोसलेला इतक्या दिवस पाहण्यासाठी तरसलेलो होतो तो म्हणजे माझा जिजू आहे, ताईची फसवणूक करणार आहे. तो एकटाच एकटाच असा उभा असतो आणि एकटाच विचार करत असतो की हे कसं झालं माझ्या ताईच्या बाबतीत. बिचारी किती आंधळा विश्वास ठेवत होती जिजूंवरती, पण तरी काका मला बोललेच होते की याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे, हा नक्की रोज कुठे जातो आणि इतक्या वेळाने घरी येतो. तेव्हा त्याने नंदूलासुद्धा जेलपर्यंत पाठवलेलं असतं की तुम्ही राकेशच्या मागावर राहा आणि तो कुठे जातो काय याची सगळी इन्क्वायरी मला द्या. पण तेव्हासुद्धा हा राकेश जेलमध्ये गेलेलाच नसतो आणि नंदूकडून हे सत्य आता समजलेलंच असतं. पण आता इकडे असं बघायला मिळतं प्रेक्षकांनो की अर्णवला आता काही समजत नाही.
असे काय करतोय?
एकतर तो ईश्वरीचं टेन्शन घेतोय कारण ईश्वरी आणि राकेशचं लग्न जमलंय, दुसरीकडे आपली बहीण हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिला आता सलाईन लावलेलं आहे, त्यामुळे आता दोनही पेशंटला खूपच काळजी करावी लागेल असा तो विचार करू लागतो. तेव्हा आता प्रेक्षकांनो पुढे काय काय होणार आहे आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे रिव्ह्यू तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.